आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya Live. Mahatma Phule यांच्या जीवनचरित्रावर आधारित सत्यशोधक या मराठी चित्रपटाच्या प्रमोशनसाठी सत्यशोधक रथाचे आयोजन करण्यात आले होते. जेजुरी गडाच्या पायथ्याशी भंडारा उधळून या रथाचे स्वागत करण्यात आले. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनचरित्रावर आधारित सत्यशोधक हा मराठी चित्रपट लवकरच रिलीज होत आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्रात सत्यशोधक रथाचे आयोजन करण्यात आले आहे. या रथाची सुरुवात जेजुरी येथून करण्यात आली. जेजुरी गडाच्या पायथ्याशी या रथाचे महिलांच्या हस्ते पूजन करून खंडोबा देवाचे लेण असणारा भंडारा उधळून त्या सत्यशोधक रथाची सुरुवात करण्यात आली. यावेळी भाविक व नागरिकांनी सत्यशोधक रथाचे स्वागत करून शुभेच्छा दिल्या. महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुण्यात सत्यशोधक चळवळ सुरू करून सावित्रीबाई फुले यांच्या माध्यमातून स्त्रियांना शिक्षणाची द्वारे खुली करून दिली. महात्मा फुले यांच्या कार्यांची ओळख समाजाला व्हावी या हेतूने या सत्यशोधक चित्रपटाची निर्मिती केली आहे. चित्रपट कलावंत संदीप कुलकर्णी, राजश्री देशपांडे, डॉक्टर राजेंद्र खेडेकर, प्रवीण घरडे आदींच्या या चित्रपटात भूमिका आहेत. प्रतिनिधी नितीन राऊत, जेजुरी.
नमस्कार, मी प्रवीण बबनराव घरडे, अभिनेता. आज आपण जेजुरी देवस्थानावर आलेलो आहे आणि या जेजुरी देवस्थानाबद्दल सांगायचं म्हणजे भरपूर काही आपल्या सरांनी सांगितलेलं आहे. मी माझ्या समता फिल्म निर्मित सत्यशोधक या चित्रपटाविषयी थोडीशी माहिती देतो. हा चित्रपट एक अतिशय म्हणजे तळागाळातून आणि विचाराच्या चळवळीला पुढे नेण्यासाठी झालेला आहे. महात्मा फुले यांचं आयुष्य या चित्रपटामध्ये रेखाटलं तर गेलेलं आहे. या चित्रपटामध्ये महात्मा फुलेंच्या आयुष्यातले बरेचसे काही प्रसंग आहेत, ते तुम्हाला प्रदर्शित करताना तुम्हाला दिसायला पडेल. काही दाशी असू द्या, दाशी व्यवस्था असू द्या, कुठलं काय स्त्रियांची गुलामगिरीची काही हे आहेत, हे सगळं या चित्रपटातून मांडण्यात आलं आहे. हा चित्रपट जवळच्या चित्रपटात 5 जानेवारीला रिलीज होतोय. आपण हा चित्रपट अवश्य बघावा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.